पिंपरी-चिंचवड शहरात पुन्हा एकदा बाललैंगिक अत्याचाराची घटना उघडकीस आली आहे. शहरातील रावेत परिसरामध्ये एका चौदा वर्षीय मुलीसोबत तिच्या आईच्या प्रियकरानं अनैसर्गिक अत्याचार केलेत. त्या प्रकरणी रावेत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पीडितेच्या आईच्या नराधम मित्राला रावेत पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्यावर बाललैंगिक अत्याचार कायद्याअंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. पंकज धोत्रे असं या नराधमाचं नाव आहे. धोत्रे आणि पीडितेची आई हे दोघे एकाच ठिकाणी कामाला असून वारंवार त्याचे पीडितेच्या घरी येणं जाणं होते. त्याचा गैरफायदा घेत त्यानं हे अनैसर्गिक कृत्य केलंय.
रावेत पोलीस स्टेशनच्या अंतर्गत राहणारी एक पीडिता मुलगी आहे, जी देहूरोड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असणाऱ्या एका शाळेमध्ये सहाव्या वर्गात शिकत आहे. त्या बालिकेने, पीडितेने आमचे जे देहूरोड पोलीस स्टेशनच्या महिला दामिनी पथक जे आहे, या दामिनी पथकाच्या भेटीदरम्यान त्यांना माहिती प्राप्त झाली की तिच्याशी काही गैर प्रकार घडत आहेत. त्या अनुषंगाने आमच्या महिला दामिनी यांनी अतिशय संवेदनशीलपणे त्या गोष्टीचा पाठपुरावा करून, त्या घटनेचा पाठपुरावा करून वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिल्यानंतर त्या शाळेच्या प्रिन्सिपलच्या माध्यमातून आम्हाला ही तक्रार प्राप्त झाली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने यातील आरोपित पंकज धोत्रे हा पीडितेच्या आईच्या परिचित होता आणि तो परिचित असल्याने त्याने त्या मुली ती मुलगी एकटी घरात असताना तिच्याशी गैरवर्तन केल्याचे फिर्यादीमध्ये तिने जेव्हा आम्हाला सांगितले, त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही रावेत पोलीस स्टेशनला तीनशे तेवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस याप्रमाणे भारतीय न्यायसंहितेच्या कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर आणि पोक्सो ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये आम्ही या आरोपीस अटक केलेली असून त्याला माननीय न्यायालयाने दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. आता नुकत्याच आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा बदलापूर प्रकरणाच्या अनुषंगाने आणि इतरही ज्या लहान बालकांच्या संदर्भात ज्या अत्याचाराच्या घटना घडत आहेत, त्या अनुषंगाने पालकांनी तसेच शाळेतील सर्व जे काही स्टाफ आहेत, टीचर, प्रिन्सिपल यांनी अतिशय संवेदनशीलरित्या या विषयाला हाताळणं आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारे बालकांनी जर त्यांच्यासोबत होणाऱ्या अत्याचाराबाबत काही माहिती त्यांना दिली तर त्याची अतिशय बारकाईने आणि संवेदनशील पद्धतीने त्याची तपासणी होणं आवश्यक आहे.
त्याचप्रमाणे आमच्या पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामार्फत माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाने आम्ही सर्व पोलीस आयुक्तालयामध्ये सर्व शाळा, कॉलेजेस यांची बैठक घेऊन त्यांना याबाबत सूचना दिलेल्या आहेत आणि त्या शाळांनी देखील अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे पोलीस स्टेशनकडील दामिनी पथक आहे, त्याचप्रमाणे बीट मार्शल्स आहेत, हे वारंवार त्या शाळांना भेटी देऊन त्या ठिकाणी अशा प्रकारे काही घटना निदर्शनास येत असल्यास त्याबाबत आवर्जून सांगत आहेत आणि त्याप्रमाणे ज्या तक्रारी येत आहेत त्या अनुषंगाने आम्ही कारवाई करत आहोत.